नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पन्नासवर आंतरराष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पतंगवीरांचा समावेश असलेल्या निपाणी आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाला नांगनूर निपाणी इथले जोल्ले शिक्षण संकुलाच्या भव्य मैदानावर उत्साहात सुरुवात झाली. प्रारंभी जोल्ले ग्रुपचे उपाध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले यांनी जोल्ले ग्रुपच्या विविध उपक्रमांची माहिती दिली आणि या पतंग महोत्सवाचं महत्त्व सांगितलं. याप्रसंगी इंडियन काईट फ्लायर्सचे सचिव संदेश कद्दी यांनी सर्व सहभागी फ्लायर्सचा परिचय करून दिला. सर्व मान्यवरांच्या हस्ते विविध रंगाचे फुगे, पतंग आकाशात सोडून महोत्सवाला प्रारंभ झाला. यावेळी हाल शुगरचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक जयवंत बाटले, राजू गुंदेशा, भाजप शहर अध्यक्ष प्रणव मानवी, बाळासाहेब जोरापुरे, शिवराज जोल्ले, दादाराजू सरकार, बंडा घोरपडे, समित सासने, प्रसाद औंधकर, प्रशांत केस्ते उपस्थित होते. जोल्ले ग्रुपचे इव्हेंट डायरेक्टर विजय राऊत यांनी सूत्रसंचालन केलं. चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता चिकोडीचे खासदार अण्णासाहेब जोल्ले, बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील, निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीमध्ये सर्व पतंगवीरांचा सत्कार करण्यात येणार आहे. एसबी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.